श्री swamisamarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी अशी सेवा जाणून घेणार आहोत, जी की आपल्याला मंगळवारी करायची आहे. आता मंगळवारीच का? खरं तर ही जी सेवा आहे ना ती अंगारक योगावरच सुरू केली जाते किंवा मग एखाद्या मंगळवारी, आता अगदीच म्हणजे खरं तर अंगारक योगावरच सुरू करायची असते, पण एखाद्या महिलेला जर अगदीच खूप अडचण आहे आणि तिला ती सेवा सुरू करायची आहे, पण मग अंगारक योग जुळून येत नाही आणि अंगारक योग जुळून आला तर तिचा मासिक धर्म असतो, तर मग अशा महिलांनी काय करावं, किंवा पुरुषही असतील, काही वेगळे काही कारणं असतील, तर मग त्यांनी कुठल्याही मंगळवारी सुरू केलं तरीही चालतं, पण जास्तीत जास्त भर आपल्याला अंगारक योगालाच द्यायचा आहे. आणि नेमकं ह्या मंगळवारी म्हणजेच 13 फेब्रुवारीला अंगारक योग जुळून येत आहे, गणेश जयंती आहे, विनायक चतुर्थीचा हा शुभ मुहूर्त आपल्याला अजिबात सोडायचा नाही आणि ही प्रभावी सेवा करायची आहे. आता ज्यांना ही सेवा करायला अजिबात काहीच अडचण नाही त्यांनी आवर्जून त्यांना अगदी हात जोडून विनंती करेल की तुम्ही ह्याच दिवशी सुरुवात करा, कारण ह्या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पण क्वचित जर कोणाला ह्या दिवशी करणं शक्य नाही, इच्छा असूनही जर ते करू शकत नाही, तर मग त्यांना मंगळवारचा ऑप्शन आहे. पण ज्यांना करणं आहे शक्य त्यांनी नेमकं ह्याच दिवशी करायचं आहे हे लक्षात घ्या. आता ही गोष्ट क्लिअर झाली असेल तर सेवा कुठली करायची किंवा कशी करायची, नियम काय आहे, हे सगळं काही आपण सविस्तररित्या जाणून घेऊया. तत्पूर्वी ही सेवा कशासाठी करायची, तर हे बघा, तुमची कुठलीही अडचण, अगदी कुठलीही अडचण, फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची, तुमची समजा तुमच्या इच्छापूर्तीसाठी करत आहात तर ती इच्छा वास्तवातली असावी, त्या इच्छेसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात की नाही हे बघायचं आणि मग ती इच्छा मनात धरायची आणि गणपती बाप्पांना तसं साकडं घालायचं. या व्यतिरिक्त तुमची शैक्षणिक अडचण असो त्या बाबतीतही तसं, शैक्षणिक अडचणीसाठी तुम्ही करत असाल तर तुमचा अभ्यास करण्याचं कर्तव्य आहे ते देखील तुम्ही पार पाडायला हवं, किंवा तुमचं कोर्ट कचेरी संबंधी काही चालू असेल तर तुमच्यासाठी देखील ही सेवा आहे, त्यामध्ये देखील तुम्हाला यशच मिळणार, फक्त बाजू मात्र आपली सत्याची असायला हवी, हे देखील तितकंच खरं आहे. या व्यतिरिक्त कुठलीही समस्या, अगदी संतानप्राप्ती होत नसेल त्यासाठी देखील ही सेवा आहे. कुठलीही समस्या फक्त योग्य असावी एवढंच या ठिकाणी सांगेल. प्रत्येक समस्येवर रामबाण उपाय म्हणजे ही एक सेवा आहे, कारण ही गणपती बाप्पांची सेवा आहे. आपण भरपूर सेवा वगैरे करत असतो आणि खरं सांगू का, या ठिकाणी ही सेवा कमी प्रभावी किंवा ही सेवा जास्त प्रभावी असं कधीच काही नसतं. मी हे अगदी स्पष्टपणे सांगेल, ती सेवा तेवढीच प्रभावी असते. 10 सेवा असू द्या, एक सेवा असू द्या, त्या सगळ्या प्रभावी असतात. परंतु कसं असतं ना, काही गोष्टी आपल्यावर अवलंबून असतात. एखादी सेवा आपल्याला प्रभावी ठरते तर आपल्या दुसऱ्या व्यक्तीला नाही प्रभावी ठरू शकत, कारण तिचे कर्म वेगळे असतात, आपले वेगळे असतात, तिचे भोग वेगळे असतात, आपले वेगळे असतात. या व्यतिरिक्त आपण किती मनापासून करतोय, किती विश्वासाने करतोय हे देखील म्हणजे महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे कुठलीही सेवा करत असताना ती प्रभावी आहे असं मानूनच करा आणि मगच करा. मग विश्वास असतो, संयम असतो, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आल्या आणि ह्या सगळ्या गोष्टी जी व्यक्ती पार पाडते किंवा त्या सगळ्या गोष्टींचा अवलंब करते त्या व्यक्तीला अनुभव येतो म्हणजे येतोच. तर असं तुम्हाला लक्षात आलं असेल तर आता सेवा कशी करायची ते सांगते. तर हे बघा, मंगळवारच्या दिवशी तुम्हाला सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर किंवा जेव्हा तुम्हाला जमणार आहे तेव्हा, पण शक्यतो लवकरच करा. आपल्याला गणपती मंदिरात जायचं आहे, मंदिरात जाऊनच आता हे करायचं आहे. ही देखील एक गोष्ट लक्षात घ्या, गणपतीचं मंदिर तुमच्या गावामध्ये असणार म्हणजे असणारच. असं काही नाही की एखाद्या गावात गणपती बाप्पांचं मंदिरच नाही, असं कुठेही होणार नाही. आता मंदिरात जाताना तुम्हाला काही वस्तू घेऊन जायच्या आहे, तर त्या वस्तू कुठल्या आहे ते हवं तर लिहून घ्या. तर बघा, एक नारळ घेऊन जायचं म्हणजे एक श्रीफळ घ्यायचं आहे. त्यानंतर विड्याची 2 पानं घ्यायची, एक सुपारी घ्यायची, एक 1 रुपयाचं नाणं घ्यायचं. हे झालं की एक लाल रंगाचं फळ घ्यायचं. शक्यतो डाळिंब घेण्याचा प्रयत्न करा, शक्यतो डाळिंबच घेण्याचा प्रयत्न करा, पण नाहीच मिळालं तर सफरचंद तुम्ही घेऊ शकतात, पण शक्यतो डाळिंबच. त्यानंतर 21 दुर्वा घ्यायच्या, एक लाल रंगाचं फूल म्हणजे जास्वंदीचंच फूल घ्यायचं. जास्वंदीचं मिळालं तर जास्वंदीचंच घ्यायचं किंवा मग लाल रंगाचं तुम्ही गुलाब वगैरे दुसरं फूल घेऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर खोबऱ्याची एक वाटी घ्यायची, खोबऱ्याची पूर्ण वाटी घ्यायची. त्यानंतर गूळ घ्यायचा, गुळाचा छोटासा असा एवढासा खडा घ्यायचा आहे आणि ह्या सगळ्या वस्तू घेऊन आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. आता गणपती बाप्पांच्या मंदिरात गणेश जयंती म्हटलं तर गर्दी राहणार आहे, त्यामुळे शक्यतो सकाळी लवकर जाण्याचा प्रयत्न कराल. सकाळी सकाळी जास्त गर्दी राहणार नाही आणि असली तरीही तुम्हाला दर्शन हे होईलच. तर व्यवस्थित जागा बघायची. जर अगदीच गणपतीच्या म्हणजे गाभाऱ्यात जाण्याची तुम्हाला परवानगी मिळाली तर खूप उत्तम, तिथे जाऊन करा, पण शक्यतो ह्या दिवशी कुठेही मध्ये जाऊ देणार नाही. त्यामुळे बाहेर करता आलं, पादुका असतात किंवा असा टेबल वगैरे ठेवलेला असतो, तिथे जरी तुम्ही केलं तरीही चालेल. मनामध्ये भाव फक्त शुद्ध ठेवा. आता जिथे तुम्हाला जागा मिळेल तिथे किंवा गाभाऱ्यात जायला मिळालं तर तिथे काय करायचं, ती जी 2 विड्याची पानं घेतली आहे ना ती एकावर एक ठेवायची, देवाकडे करायचं, जो निमुळता भाग आहे तो आपल्याकडे करायचा. अशा पद्धतीने 2 पानं ठेवल्यानंतर त्यावर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं, त्यावरती सुपारी ठेवायची. अशा पद्धतीने हे झाल्यानंतर काय करायचं, यासमोर आपल्याला आता हळदी कुंकू जे काही सोबत घेतलेलं असेल ते तिथे अर्पण करा किंवा मंदिरामध्ये ठेवलेलं असतं ते घेतलं तरीही चालेल. अशा पद्धतीने हळदी कुंकू त्या सुपारीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण जे फळ घेतलं आहे ते फळ त्या ठिकाणी ठेवायचं आहे. फूल घेतलेलं आहे, फूल देखील गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर ती जी आपण खोबऱ्याची वाटी घेतली ना ती आणि गुळाचा खडा, त्या खोबऱ्याच्या वाटीत गुळाचा खडा ठेवायचा आणि ती वाटी गणपती बाप्पांच्या समोर ठेवून द्यायची. आता हे झाल्यानंतर काय करायचं, जे श्रीफळ आपण घेतलेलं आहे ना ते श्रीफळ आणि त्या दुर्वा, त्या एका म्हणजे नारळावर त्या दुर्वा ठेवायच्या आणि हे नारळ हातात घेऊन गणपती बाप्पांना सांगायचं की अशा पद्धतीने मी अशी अशी सेवा करणार आहे, ह्या सेवेला मी सुरुवात करणार आहे, तुम्ही या दिवसांमध्ये माझी इच्छा पूर्ण करा, त्यासाठी मी अतोनात प्रयत्न करणार आहे, प्रयत्न करत आहे आणि यामध्ये जे काही विघ्न येत आहे ते दूर करण्याचं काम तुम्ही करा. अशा पद्धतीने गणपती बाप्पांना साधी सोपी प्रार्थना करायची आहे. आता असं झाल्यानंतर, प्रार्थना करून झाल्यानंतर ते जे श्रीफळ आहे ते गणपती बाप्पांना त्या ठिकाणी समर्पित करायचं आहे. आता हे करून झाल्यानंतर तिथे बसून आपल्याला अजून एक काम करायचं, ते कोणतं, तर आपल्याला एक मंत्र आहे तो त्याच ठिकाणी बसून म्हणायचा आहे. आता तो मंत्र कुठला आहे तर बघा, मंत्र नीट ऐका हवं तर.
लिहून घ्या. बघा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. आता आपण मंगलमूर्ती जे म्हणतो ना, ते मूर्ती नाही, मूर्ते आहे हे लक्षात ठेवा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र मंदिरात बसून आपल्याला 121 वेळेस म्हणायचा आहे. असं नाही की जिथे तुम्ही सुपारी मांडली तिथेच बसून म्हणा. आता गर्दी जर असेल तर तिथे कुठे कोपऱ्यात जागा मिळेल तिथे बसून तुम्ही 121 वेळेस हा मंत्र म्हटलं तरीही चालेल. आता हे झाल्यानंतर मग आपल्या घरी यायचं आहे. घरी देवासमोर पुन्हा एकदा बसायचं आहे, संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कसा घ्यावा ह्या आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तशा पद्धतीचा संकल्प घ्यायचा. आपलं नाव सांगायचं, आपलं गोत्र सांगायचं, आपण कुठली सेवा करत आहोत, कशासाठी करत आहोत हे सांगायचं. त्यानंतर जे नियम आहे ते मी अगदी पाळेल असं सांगायचं आणि संकल्प घेऊन पुन्हा आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला तोच मंत्र 121 वेळेस घरी येऊन पुन्हा म्हणायचा. थोडंसं किचकट वाटेल पण अजिबात अवघड नाही, करून बघा. व्यवस्थित शांततेत व्हिडिओ एकदा ऐका, तुमच्याबरोबर एक एक गोष्टी लक्षात येतील. आता मंदिरात 121 वेळेस आणि घरी आल्यावर पुन्हा 121 वेळेस असं केल्यानंतर काय करायचं तर आज म्हणजे त्या मंगळवारपासून तुम्ही दिवस काउंट करायचे, सलग 120 दिवस ही सेवा करायची. आता हे जे नारळ वगैरे अर्पण केलं ना ते फक्त सुरुवातीला करायचं, पहिल्या दिवशी. रोज रोज तुम्हाला मंदिरात जाण्याची गरज नाही, हे करण्याची गरज नाही. फक्त तिथून पुढे रोज मात्र तुम्हाला गणपती बाप्पांसमोर आपल्या घरी बसून 121 वेळेस हा मंत्र कंटिन्यू म्हणायचा आहे, रोज 120 दिवस. आता जर तुम्हाला रोज गणपती मंदिरात जाणं शक्य असेल तर तिथे जाऊन दर्शन घेऊन या, पण कृती मात्र आपल्याला घरीच करायची आहे. जी सेवा आहे ती घरीच करायची, किंवा मग एखाद्या मंगळवारी जाऊन गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन येत जा. तसं काही नियम नाही, पण जर जवळ असेल, जाणं शक्य असेल तर आवर्जून जात जा. आता 120 दिवस सलग आपल्याला ही कृती करायची आहे. आता याचे नियम काय आहे? पहिला नियम जो प्रत्येक सेवेला लागू होतो तो म्हणजे मांसाहार पूर्णपणे बंद. तुम्ही मांसाहार करत असाल तर तुम्हाला या दिवसामध्ये मांसाहार अजिबातच करायचा नाही. मग असं नाही की मग सेवा करून झाली मग खाल्लं तर चालेल का, नाही. तुम्ही 120 दिवसांचा संकल्प घेतला ना, मग 120 दिवसांमध्ये तुम्हाला मांसाहार करायचाच नाही. त्यामुळे हा नियम कडकडीत पाळायचा आहे. त्या व्यतिरिक्त ब्रह्मचार्याचं पालन म्हणाल तर आता एखादी व्यक्ती संतती प्राप्तीसाठी जर ही सेवा करत असेल तर मग हा नियम या ठिकाणी लागूच पडत नाही. त्यामुळे इथे ब्रह्मचार्याचा काही नियम नाही, पण मांसाहाराचा मात्र कडकडीत आपल्याला पाळायचा आहे. या व्यतिरिक्त बाहेरचं खाणं पिणं, कांदा लसूण असे काहीही नियम नाही. पण बाहेरचं कसं असतं ना, खाणं पिणं आपण जेव्हा संकल्पित सेवा करतो तेव्हा शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करावा. शक्यतो टाळण्याचा प्रयत्न का करावा तर आपण ज्यांच्या घरी खातो त्यांचा मासिक धर्म आहे की त्यांना सूतक आहे की हे कधी कधी आपल्याला ठाऊक नसतं. एखादा आपलं अगदीच घर जवळचा आहे संबंध, त्यांना आपल्याला म्हणजे कळू शकतं की तिथे काही नियम पाळले जातात की नाही, तर अशा घरी खायला काही हरकत नाही, पण शक्यतो बाहेरचं टाळावं. खाण्याची वेळ आली तर आवर्जून खावं.
अशा पद्धतीने साधी सोपी ही सेवा आहे. फक्त एक दिवसच तुम्हाला मंदिरात जायचं आहे. इथून पुढे जे 120 दिवस आहे ते आपल्या घरीच करायचं आहे. आता अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा करा, तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आता याचं उद्यापन कसं करायचं असतं किंवा शेवट कसा करायचा असतो, तर शेवट करायला काही तुम्हाला खूप काही करायचं नाही. शेवटच्या दिवशी गणपती बाप्पांना आवडणारे मोदक बनवायचे, तुमच्या घरामध्ये प्रसाद म्हणून ठेवा. जर मंदिरात नेणं शक्य असेल तर तिथे जाऊन तुम्ही प्रसाद द्या. अशा पद्धतीने आपल्या ह्या सेवेचा शेवट करायचा आहे. आणि गणपती बाप्पां तुमची इच्छा या दिवसामध्ये पूर्ण होणार म्हणजे होणारच. गणपती बाप्पांजवळ त्यासाठी धन्यवाद देखील बोलायचा आहे. तर स्वामी भक्त हो, या मंगळवारी ही संधी सोडू नका आणि ही सेवा करा. तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण हो ही स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. जर तुम्हाला शंका असेल तर कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.